नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. कार्तिक महिन्याची अमावस्या ही रविवारी 1 डिसेंबर या दिवशी आलेली आहे. कार्तिक अमावस्या प्रारंभ शनिवारी सकाळी 10 वाजून 29 मिनिटांनी होणार आहे आणि 1 डिसेंबरला सकाळी 11 वाजून 51 मिनिटांनी समाप्ती होणार आहे. उदय तिथीनुसार कार्तिक अमावस्या रविवारी 1 डिसेंबर या दिवशी साजरी केली जाणार आहे. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या तिथीला दिवसाला विशेष महत्त्व असते आणि ह्या अमावस्येला देखील एक विशेष महत्त्व आहे. या दिवशी आपण अत्यंत प्रभावी असा दही भाताचा उपाय करणार आहोत. हा उपाय कसा करायचा, कशासाठी करायचा, कुठल्या पद्धतीने करायचा, याचे नियम काय आहेत, याच विषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. अमावस्या तिथी ही खास करून आपल्या पितरांना समर्पित आहे. या दिवशी आपले पितृ हे पितृलोकातून पृथ्वीवर येत असतात आणि आपण त्यांच्यासाठी काय करत आहोत हे ते बघत असतात. या दिवशी आपण आपल्या पितरांसाठी, त्याचप्रमाणे आपण आपले पितृदोष दूर करण्यासाठी दही भाताचा अत्यंत प्रभावी असा उपाय हा करू शकतो. या उपायाने तुमचे 100 पिढ्यांचे पितृदोष देखील नष्ट होतील. त्याचप्रमाणे अमावस्येच्या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करण्याला विशेष महत्त्व आहे. मग आपण घरच्या घरी अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकून किंवा थोडंसं गोमतीर पाणी टाकून या पाण्याने देखील अंघोळ करू शकतो. अमावस्या तिथीच्या दिवशी माता लक्ष्मीची खास करून पूजा केली जाते. तर बघा, या दिवशी आपल्याला अत्यंत प्रभावी असा दही भाताचा उपाय करायचा आहे. मग हा उपाय जर का तुम्हाला काही बाधा झाल्या असतील, घरात नजर दोष झाले असतील, घरातील इडा पीडा वाईट बाधा तुम्हाला घालवायच्या असतील, एखाद्याला दृष्ट लागली असेल, बाहेरची बाधा झाली असेल, काहीही करून एखाद्याला बरं वाटत नसेल, म्हणजे एखादा व्यक्ती अमावस्या आली की सारखा आजारी पडत असेल, कितीही दवाखाने केले तरी फरक पडत नसेल, तर आपण प्रत्येक अमावस्येच्या दिवशी हा दही भाताचा अत्यंत प्रभावी असा उपाय आपण करायचा आहे. अमावस्या तिथीला जर का आपण आपल्या घरात काही उपाय केले, काही सेवा केल्या, यामुळे आपल्या घरातील नक्कीच इडा पिडा वाईट बाधा ह्या आपण दूर करू शकतो. आज आपण या व्हिडिओमध्ये एक अत्यंत प्रभावी असा उपाय बघणार आहोत की जो उपाय केल्याने आपल्या घरातील प्रखर पितृदोष देखील नष्ट होईल. आता बघा, पितृदोष जर का आपल्याला असेल तर यामुळे आपल्या घरात अनेक प्रकारच्या अडचणी येतात, जसं की विवाह जमत नाही, नोकरी धंद्यात कामात यश येत नाही, कामात अडचणी येतात, अशा अनेक प्रकारच्या अडचणी ह्या पितृदोषामुळे येत असतात. आणि पितृदोष हा 3 पिढ्यांचा 7 पिढ्यांचा आपल्याला लागत असतो. त्यामुळे आपण आपला पितृदोष हा दूर करण्यासाठी जर का ह्या अडचणी आपल्या जीवनात असतील तर ह्या नष्ट करण्यासाठी या दिवशी हा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे.
हा उपाय आपल्याला अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी म्हणजेच रात्री झोपण्याच्या वेळेला करायचा आहे. हा उपाय करताना आपल्याला कोणी मध्ये डिस्टर्ब करणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. हा उपाय तुम्ही शनिवारी रात्री करू शकता, त्याचप्रमाणे रविवारी रात्री करू शकतात. कारण शनिवारी दुपारी सकाळी 10:29 अमावस्या लागणार आहे आणि ती संपूर्ण रात्रभर असणार आहे. त्याचप्रमाणे ही अमावस्या उदय तिथीनुसार रविवारी देखील साजरी केली जाणार आहे. त्यामुळे तुम्ही हा उपाय शनिवारी त्याचप्रमाणे रविवारी कुठल्याही दिवशी करू शकतात. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक वाटीभर भात शिजवून घ्यायचा आहे. मूठभर तांदूळ घ्या. तांदूळ न धुता, मीठ न घालता अळणी भात तुम्हाला शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही घरात जो जेवणासाठी भात बनवला असेल तो भात तुम्हाला वापरायचा नाही, तर या उपायासाठी तुम्हाला सेपरेट भात हा शिजवून घ्यायचा आहे. भात शिजवून घेतल्यानंतर तुम्हाला तो एका वाटीत, एका द्रोणमध्ये काढून घ्यायचा आहे. अगदी तुम्ही एका वहीच्या पुठ्ठ्यावर काढला तरी चालणार आहे. न लागणारी वाटी असेल तर त्यात काढा किंवा तुम्ही एक पेपरचा मोठा कागद घ्या, त्यावर हा भात काढा. यावर तुम्हाला 2 ते 3 चमचे आंबट दही टाकायचं आहे, हळदी कुंकू टाकायचं, थोडेसे काळे तीळ तुम्हाला टाकायचे आहे आणि एक ग्लासभर तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. हा भात तुम्हाला तुमच्या घरातील दक्षिण दिशेला ठेवायचा आहे. बघा, तुमच्याच घरामध्ये जी दक्षिण दिशा असेल त्या दक्षिण दिशेच्या भिंतीला तुम्हाला हा भात एखाद्या टेबलावर, स्टूलवर, खुर्चीवर ठेवायचा आहे. बाजूला एक ग्लास पाणी ठेवायचं आहे आणि तुम्हाला देखील दक्षिण दिशेला तोंड करून उभं राहायचं आहे. उपाय करण्यासाठी तुम्ही हॉलमध्ये उपाय केला तरी चालेल, एखाद्या रूममध्ये उपाय केला तरी चालणार आहे. त्यानंतर तुम्हाला दक्षिण दिशेला तोंड करून उभं राहायचं आहे. हात जोडून तुम्हाला नमस्कार करायचा आहे आणि तुम्हाला 11 वेळा ओम पितृदेवताय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. दक्षिण दिशा ही आपल्या पितरांची असते, त्यामुळे दक्षिण दिशेच्या भिंतीला उभं राहून दक्षिण दिशेला हा भात ठेवून तुम्हाला ह्या गोष्टी करायच्या आहेत. 11 वेळा ओम पितृदेवताय नमः म्हटल्यानंतर जर का तुम्हाला काही अडचणी असतील तर त्या अडचणी दूर होऊ दे, काही तुमच्या घरात समस्या असतील त्या समस्या नष्ट होऊ दे अशी प्रार्थना करायची आहे आणि तुमच्या पितरांना तुम्हाला स्मरण करायचं आहे. पितरांना स्मरण करून तुम्हाला क्षमा प्रार्थना मागायची आहे. जर का तुमच्याकडनं त्यांच्या काही सेवा करायच्या राहिल्या असतील, काही सेवा तुम्ही करत नसतील तर ही चूक तुमच्याकडनं इथून पुढे होणार नाही. तुमच्यावर, तुमच्या घरावर, कुटुंबावर त्यांची अखंड कृपा असावी अशी प्रार्थना त्यांना करायची आहे. तुमच्याकडनं त्यांच्या झालेल्या कळत नकळत झालेल्या चुकांबद्दल तुम्हाला क्षमा प्रार्थना मागायची आहे आणि इथून पुढे तुम्ही त्यांची सेवा ही नेहमी कराल असं त्यांना सांगायचं आहे आणि तुमच्या ज्याही काही अडचणी असतील त्या अडचणी दूर होते अशी प्रार्थना करायची आहे. यानंतर हा दहीभात उचलून घ्यायचा आहे. जर का तुमच्या घरात एखादी व्यक्ती खूप किरकिर करत असेल, खूप त्रास देत असेल किंवा आजारी पडत असेल तर त्या व्यक्तीवरून हा भात तुम्ही 7 वेळा उतरवून घ्यायचा आहे.
हा भात अगोदर तुम्हाला तुमच्या घरातील जेवढे रूम असतील, किचन असतील, हॉल असतील, त्या सर्व रूमच्या भिंतींना, चारही भिंतींना तुम्हाला टच करून घ्यायचा आहे. म्हणजेच भिंतींना तुम्हाला हा भात स्पर्श करून घ्यायचा आहे. त्यानंतर एखादी व्यक्ती त्रास देत असेल, किरकिर करत असेल, लहान मूल असेल, हट्टीपणा करत असेल तर अशा व्यक्तीवरून तुम्ही हा भात 7 वेळा उतरवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हा भात तुम्हाला तुमच्या घरातील बाथरूममध्ये ठेवायचा आहे. बाथरूममध्ये जिथे पाणी जाण्याची जागा असते त्या ठिकाणी तुम्हाला हा भात ठेवायचा आहे आणि तुम्हाला तुमच्या बाथरूमचा दरवाजा लावून घ्यायचा आहे. रात्रीचं बाथरूम आपण यूज करत नाही. जर का तुमचं बाथरूम तुम्ही यूज करत असाल, जर का टॉयलेट बाथरूम तुमचं वेगळं नसेल तर तुम्ही हा भात बाथरूमच्या खिडकीवर ठेवायचा आहे. दरवाजा असेल बाथरूमला तर लावून घ्या आणि जर का एखाद्याच्या बाथरूमला दरवाजा नसेल तर त्यांनी नाही लावला तरी चालेल, काही हरकत नाही. रात्रभर हा भात तसाच बाथरूममध्ये असू द्यायचा. सकाळी उठल्यावर सर्वात अगोदर बाथरूममध्ये जायचं आहे. हा भात आपल्याला उचलून घ्यायचा आहे. एका मगामध्ये किंवा बादलीत पाणी घ्यायचं, घराच्या बाहेर यायचं आहे. पाणी घराच्या बाहेर ठेवायचं आणि हा भात घेऊन आपल्याला घराच्या बाहेर थोडंसं लांब अंतरावर जायचं आहे. जिथे मोकळी जागा असेल, कुणीही जात नसेल किंवा एखादा उखिरडा असेल त्या ठिकाणी आपल्याला हा दही भात ठेवून यायचा आहे. जाताना कोणाशी बोलायचं नाही, कुणी तुम्हाला बघेल टोकेल याची दक्षता तुम्हाला घ्यायची आहे. कोणाच्या पायंदळी, कोणाच्या घराच्या बाजूला दारासमोर हा भात येईल असा ठेवू नका. एखाद्या आउटसाईडला जिथे कोणीही राहत नसेल, मोकळी जागा असेल अशा ठिकाणी हा दहीभात ठेवून या. येताना मागे वळून बघायचं नाही, येताना सरळ घरी निघून यायचं. आल्यानंतर घराच्या बाहेर अगोदर हातपाय धुवून घ्यायचे, त्यानंतर तुम्हाला घरात यायचं आहे. घरी आल्यानंतर लगेच अंघोळ करून घ्या. त्यानंतर तुमच्या देवघरातील देवांना तुम्हाला नमस्कार करायचा आहे. तर अगदी साधा सोपा उपाय आहे. यामुळे प्रखरातील प्रखर पितृदोष देखील नष्ट होतो. यामुळे जर का तुमच्या घरात काही वाईट बाधा असतील, वाईट गोष्टी किंवा कोणाची नजर दोष घराला लागली असेल तर ह्या गोष्टी देखील नष्ट होतात. जर का हा उपाय तुम्हाला तुमच्या घरासाठी करायचा असेल, घराच्या वास्तूसाठी करायचा असेल तर तुम्हाला हा दही भात 7 वेळा तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरून तुम्हाला उतरवून घ्यायचा आहे. चारही भिंतींना लावायचा आहे आणि हा दहीभात घरातील सर्व व्यक्तींवरून उतरवून 7 वेळा घेऊन हा दहीभात तुम्हाला त्याच रात्री एखाद्या लांब ठिकाणी जाऊन झाडाखाली तुम्हाला हा ठेवून यायचा आहे. तर या पद्धतीने हा उपाय करायचा आहे. अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. आपल्या पूर्वीचे लोक, आजी आजोबा पूर्वी हेच उपाय करत होते आणि ह्यामुळेच त्यांच्या घरात अडचणी ह्या येत नव्हत्या.
तर दही भाताचा हा प्रभावी उपाय तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला करू शकतात, प्रत्येक अमावस्येला तुम्ही करू शकतात. हा उपाय खास करून अमावस्येच्या दिवशी केला जातो. आणि बघा, या दिवशी शनिवारी अमावस्या आहे, रविवारी अमावस्या आहे. शनिवारी अमावस्या असेल तर शनि अमावस्या म्हणून मानली जाते. त्यामुळे हा उपाय तुम्ही शनिवारी रात्री केला तरी चालणार आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा. धन्यवाद.